Good morning everyone. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मंडळी, आज काल तुम्हाला दाखवलं मी माझ्या व्लॉगमध्ये की काल पुरणपोळ्या खूप साऱ्या केलेल्या मी आणि आमच्या तर रामचरित मानसमध्ये आम्ही सुंदरकांडचा पाठ केलेला आणि खूप म्हणजे छान वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं ना. मग आज नाश्त्याला काय, मग आज नाश्त्याला कालचं जे पुरणपोळीचं उरलेलं होतं ना, थोडंसं एक दोन चार पुरणपोळ्या छोट्या छोट्या होतील इतकं होतं. आणि माझ्याकडं बरंच काय काय होतं, म्हणजे की नाही आता कालच्या दिवसात काय काय उरलं होतं, पीठ उरलं होतं, प्लस मी काय काय तयारी करून ठेवली होती, डोशाचं थोडंसं पीठ होतं, प्लस मी श्रीखंड बनवलेलं, त्याच्यानंतर पुरीचं पीठ मळून ठेवलेलं, ही सगळी तयारी मी करून ठेवलेली. कारण आज सकाळी मी खूप थकलेली दिसते तुम्हाला, थकलेली दिसत नाही आहे पण थकले मी ऑलरेडी, त्यामुळे थोडासा लेट पण झालेला आहे उठायला. एवढा पण लेट नाही, सकाळी सगळा उठून आंघोळ विंघोळ सगळं आवरून घेतलं आहे, कारण गणपती बाप्पा आहेत, नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. आणि मुलांचं त्यांचं आवरतं आहे. डॉलू थोडंसं सोहम गेला आहे आमचा वॉकिंगला. डॉलू आले तर ती इतका कंटाळा करायला लागले, कारण तिथं रोज त्यांना सकाळी 4:30-5 वाजता उठवतात, त्याच्यामुळं ते थोडंसं कंटाळा करायला लागले. म्हटलं तिला अगं तुझं रेग्युलर रुटीन फॉलो कर, पण मुलं ऐकतात का? म्हटलं जाऊ द्या आता, तिला कंटाळा आला आहे तर थोडे दिवस झोपू दे म्हटलं, 2-4 दिवसच आहे ती. गणपती विसर्जन तिचा बड्डे झाल्यानंतर ती जाणार आहे, त्याच्यामुळं मी काही तिला जास्त फोर्स केलेला नाही आहे. आणि मंडळी सगळ्यात आधी म्हटलं पुरणपोळ्या करून घ्याव्यात, सगळा नाश्ता रेडी असला की मग आपल्याला बरं पडतंय. आणि साहेब पण आमचे आहेत घरी, त्याच्यामुळं मग आज नाश्त्याला त्यांना पण puranpoli खाता येईल. थोडंसं सोहम fried idli पण बनवणार आहे पुढं जाऊन. अजून काय होतं माझ्याकडं, श्रीखंड, त्याची रेसिपी पण तुमच्याशी मी इथे शेअर करणार आहे की मी श्रीखंड घरात कसं बनवलेलं. आणि पुरणपोळ्या बघा, पीठ थोडंसं की नाही फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळं अगदी छान झालं होतं पीठ. म्हणजे जास्त जर मऊ झालं ना पीठ कधी तर थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि अगदी छान होतं पीठ. मग अगदी पुरणपोळ्या अगदी भरभर भरभर लाटल्या पण जातात आणि अगदी टम्म फुगलेल्या आणि अजिबात फाटत नाहीत. मग थोडंसं असं नेहमी कधी पण बघा, पीठ जेव्हा तो आपण पाण्यात ठेवतो ना तर कधी कधी थोडंसं पातळ होण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळं मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि मस्त असं बघा छान होतात. अगदी मला puranpoli पातळ लागते <laughs> तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितले. आणि अगदीच थोडंसं 2-4 पुरणपोळ्याचं पीठ ठेवलं होतं मी, कारण की मग कसं आता परत काय मी पुरणपोळ्या करणार नाही. आणि सोहम माझा त्याला फार आवडते puranpoli, आणि माझ्या डॉलूचं काय नाही, तिला काही एखाद नसली तरी चालते, तिला काही विशेष अशी आवडत नाही.
आणि आमच्या डॉलूच्या शाळेत मोदकापासून puranpoli पासून त्यांना सगळं देतात बरं का. त्यांना गणपती डॉलूला सांगत होते आमच्या, त्यांच्या तिथं गणपती होता ना 1.5 दिवसाचा, तर त्यांना मोदक पण दिलेले, उकडीचे मोदक ते पण. त्यांना सगळं खूप छान आहे तिच्या शाळेमध्ये. जेवणाची तर तिची मला बिलकुल चिंता नाही, कारण सगळे पदार्थ तिला मिळतात तिथं खायला. सणावारांचं पण जे काही आपण बनवतो ना, आपण घरात पण इतकं सगळे व्हरायटीज बनवत नाही, इतकं त्यांना व्हरायटी सगळं व्यवस्थित जेवणाचं तिथं आहे. त्यामुळे तिचं काही मला टेन्शन नाही. आता डॉलू आमची puranpoli करतो म्हणत होती.
मधनं साईड साईडने लाटायचं, असं फिरवायचं असं. हां, वरती पाहिजे जरासं पीठ टाकू शकतो.
मला असं वाटतंय पोरांनी किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकामध्ये स्वतःहून आवड निर्माण करून घेणं खूप गरजेचं आहे. फक्त मुलींनीच नाही तर मुलांनाही स्वयंपाक करता आला पाहिजे. बेसिक स्वयंपाक आपल्याला आला पाहिजेत. कमीत कमी वरण भात, कधीतरी चपाती, एखादी बटाट्याची भाजी, असं साधं सोपं कधीतरी आपल्याला इमर्जन्सी गरज पडली तर ते करून खाता आलं पाहिजे. इतपत मुलांना स्वयंपाक शिकता आला पाहिजे. एका रात्रीत काय कोणी शिकत नाही स्वयंपाक, हळूहळू एखादा पदार्थ करायला मुलं शिकतात. आमच्या डॉलूनं बघा अगदी हळूहळू हळूहळू लाटत एक puranpoli तयार केली तिनं. मला असं वाटतं तिला शिकायला हवं, तिला आवड आहे तिला स्वयंपाकामध्ये. बाकी पण कामं करते ती, पण काय तर तिथं ती बाहेर हॉस्टेलला राहणार आहे. ते कमीत कमी 12वीपर्यंत, माहीत नाही 12वीपर्यंत राहील की 10वीपर्यंत, पण बाहेर राहणार आहे तर तिला स्वयंपाक शिकायला कधीतरी सुट्टीत आली तरच त्याला वेळ मिळतो. त्यामुळं मला असं वाटतं तिनं शिकावा. आणि सोहम तर तुम्हाला माहितीच आहे, सगळं करतो एका बाजून, छोले भटुरेपासून <laughs> सोहम आमचा भेंडीची भाजी सगळं करायला शिकला. त्याला मी घरात असतानाच थोडंफार ट्रेनिंग दिलं होतं. मला किचनची मुख्य जास्त आवड आहे, त्याच्यामुळे की नाही मुलांना पण माझ्या किचनमध्ये मी जास्त म्हणजे मला असं वाटतं बाकीची कामं जे तुम्ही झाडू पोछा ही कामं तुम्ही काय इन फ्युचर जरी नाही केली तरी तुम्ही बाहेरचं कुणी बाई लावून किंवा काही तुम्ही बाहेर त्याच्यासाठी तुम्ही करू शकता, क्लिनिंगसाठी तुम्ही बाहेरून कुणी बोलवू शकता. पण स्वयंपाक ही अशी गोष्ट आहे की मला वाटतं सगळ्यांना करता आली पाहिजेत, सगळ्यांनी त्यात आवड निर्माण करून घेतली पाहिजेत. आणि आता आता सोहम आमचा म्हणायला लागला, आई मी इडली करतो, fried idli, थांब दाखवतो तुला कशी करतोय मी. म्हटलं कर बाबा कशी करतोस. तर त्यानं काय केलं आहे, जिरं मोहरी कढीपत्ता घातला आहे, कांदा घातला आहे आणि टोमॅटो घातला आहे. आणि त्याचं असं म्हणणं आहे की थोडंसं पावभाजीच्या टेस्टची म्हणजे भाजी बनवायची आणि त्याच्यामध्ये असं पावभाजी मसाला घालून थोडीशी त्या टेस्टची म्हणजे पावभाजीच्या टेस्टची इडली बनवायची, म्हणजे ती एक वेगळी टेस्ट लागते. आणि थोडंसं वरून त्यांना बटर टाकायचं असं त्याचं म्हणणं आहे. तर अगदी व्यवस्थित सगळं कांदा टोमॅटो थोडंसं पाणी घालून त्यांना की नाही शिजवून घेतलं, जास्त पाणी घातलेलं नाही आहे, अगदीच थोडं पाणी घातलं होतं. आणि असे जे इडली होती ना त्याचे थोडेसे असे बारीक तुकडे करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये परतून घेतलं आहे. आणि आता करायला लागला आहे तो पुऱ्या. म्हणतो होता की आई मी एका बाजूला पुऱ्या करतो तू आणि या बाजूला uthappa कर. म्हटलं कर बाबा. <laughs> आणि माझी पोरं मदत करतात, त्यामुळं मला किचनमध्ये जास्त उभं राहायला लागत नाही. आणि मला कसं आहे, जास्त उभं राहता येत नाही. उभं राहिलं ना माझे पाय दुखतात. मला वॉकिंग केलं तर पाय दुखत नाहीत, पण जास्त उभं राहून किचनमध्ये की इतके पाय दुखतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मला शुगर आहे, त्याच्यामुळं थोडासा असा हा जो प्रॉब्लेम आहे तो डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतात ह्याला, ती मला खूप झाली होती. पण आता मी बरंच रिकवर होते हळूहळू आणि वेळ लागतो अशा गोष्टीमध्ये, सगळे पटकन आपण रिकवर होत नाही. त्याच्यामुळं मला असं तो थोडंसं जास्त कामाचा व्याप झाला ना, थोडी धावपळ झाली तरी पण मग असे पाय दुखायला लागतात. पण माझी पोरं इतकी म्हणजे thank God की मी देवाकडं म्हणजे म्हणते की खूप चांगली माझी पोरं आहेत. आणि असंच मुलांना माझ्या चांगली सद्बुद्धी मिळू दे, चांगले नागरिक घडू देत देशाचे, त्यांच्या आयुष्यात त्यांना यश मिळू देत, हीच माझी बाप्पांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि प्रत्येकाच्या आईची, प्रत्येक मुलांकडून अपेक्षा हीच असते की मुलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं करावं, ते चांगले नागरिक बनावे, स्वतःच्या पायावर चांगलं उभं राहावं, त्यांचं चांगलं बिहेवियर असावं, हीच प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि मला असं वाटते ती सगळ्यांच्या त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. तर माझे हे व्लॉग इतके लेट का आहेत का गणपती बाप्पा तर ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु काय होते मंडळी, त्यावेळेला मला गणपतीमध्ये बिलकुल मला वेळ मिळाला नाही. अशी बरीच सारी कामं होती आणि मग ते थकून एडिटिंग करायचं मला जमलं नाही, डोळे पण दुखत होते, त्याच्यामुळं मी काही एडिटिंग करायचं काम घेतलेलं नाही. आणि आता मला थोडासा वेळ मिळतो आहे. काल पण मी व्लॉग टाकलेला नाही, तर परवा एक टाकला होता व्लॉग, पण आता हा ह्या आठवड्यात मला वाटतं हे कंप्लीट करावे व्लॉग म्हणून मी आता टाकते आहे. आणि हे मी इकडे uthappa करून घेतला आहे. आणि सोहमने इकडे बघा किती छान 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 पुऱ्या केल्या त्यानं, म्हणजे त्याला जशा जमतील तशा केल्या त्यानं, वाकड्या तिकड्या झाल्या थोड्याशा, <laughs> पण करतो ते महत्त्वाचं आहे. त्याला जेव्हा तिथं गरज पडते तेव्हा तो कधी त्याला वाटलं असं तर करून खातो, कारण बाहेर अजिबात जेवण चांगलं मिळत नाही. सोम सांगत होता की आई म्हणजे जेवण अजिबात आजकाल जेवणाची क्वालिटी इतकी बाहेरची खराब झाली आहे ना की काय विचारूच नका. म्हणजे अजिबात पैसे आपण जरी दिले ना तर त्या क्वालिटीचं आपल्याला बाहेर जेवणच मिळत नाही आजकाल. सगळीकडे हाच प्रॉब्लेम झाला आहे. जी मुलं बाहेर राहतात त्यांना घरच्या जेवणाची खरंच म्हणजे त्यांना किंमत कळते की बाबा काय आहे जेवण. आणि घरी आपण खूप सारं बनवतो ना कधीतरी, तरी पोरांना ते नको असतंय, पण जेव्हा तीच मुलं बाहेर जातात आणि तेव्हा त्यांना समजते की आपल्या घरच्या जेवणामध्ये काय हे आहे ना, ते म्हणजे ते सांगू शकत नाही मी, प्रत्येकाचा तो वेगळा अनुभव असू शकतोय. आणि इकडे मी छान बघा उत्तप्पे करून घेतलेले आहेत, कांदा टोमॅटोवरती घातलाय. चला आता नाश्ता सर्व करायच्या अगोदर मी तुम्हाला तुमच्याशी की नाही मी कसं घरी श्रीखंड बनवते एकदम साधी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर चक्का असतो ना, चक्का म्हणजे जे आपलं दही असतं नॉर्मल, तुम्ही पॅकेटचं दही वापरू शकताय किंवा घरी लावलेलं दही वापरू शकताय. मी हे पॅकेटचं वापरलं आहे. अगदी ते एक 2-3 तास बांधून ठेवायचं, म्हणजे चांगलं त्याच्यातलं पाणी निथळून जातं आणि अगदी छान असा घट्टसर असा चक्का तयार होतो. आणि जितका चक्का आहे ना तितकाच आपल्याला साखरेची पिठी घ्यायची आहे, म्हणजे साखर मिक्सरला फिरवून घ्यायची बारीक करून आणि एका चाळणीवरती अशी ठेवून द्यायची आणि आपल्याला ती अशी गाळून घ्यायची आहे. कारण की काय होतं आहे, साखरेचा जो काही एखादा कण असू शकतो तो राहू शकतो त्याच्यामध्ये. आणि असं जर आपण करतो ना डायरेक्ट आपण पिठी साखर जर चक्क्यामध्ये मिसळली आणि ते घेतलं ते एकदम स्मूथ असं होत नाही श्रीखंड. बघा विकतचं जसं श्रीखंड असतं ना त्या टाईपचं जर तुम्हाला श्रीखंड हवं असेल तर नक्की असं चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, अगदी म्हणजे फेटून घ्यायचं. खूप सुंदर अगदी त्याला एकशे वेगळीच चकाकी येते, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आपण हे घरात केलेलंच नाही आहे, इतकं सुंदर त्याच्यामध्ये श्रीखंड होतं. आणि असा चक्का मी आता गाळून घेणार आहे. आणि थोडंसं वाटीमध्ये मी केशर भिजत घातलं होतं, म्हणजे ते दूध गरम असताना घातलं होतं, तर दूध थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये ते घालायचं. केशर नसेल तर तुम्ही इलायची वगैरे घालू शकता. आणि मग मला चटका लागला, इतका जोरात चटका लागला होता परवा ना, तर दिव्याचं वरचं जे तोंड असतं ना तेच माझ्या हातावर पडलं होतं. आणि आता मी हे हाताने मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकता इतकं छान श्रीखंड झालं होतं ना. आणि विकतच्यापेक्षा आपल्याला हे श्रीखंड परवडतं पण आणि इतकं टेस्टी लागतं. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. चला तर तुम्हाला दाखवतो आम्ही आज आमच्या नाश्त्यामध्ये काय आहे. काय आहे डोलू डोलू माहिती आहे का? uthappa हा आहे uthappa. श्रीखंड दाखव.
ते वरती जायफळ किसले.
हां, जायफळ आत्ता किसलं आहे, जायफळ नव्हतं घातलेलं, केशर घातलं. दाखवलं तुम्हाला रेसिपी कशी केली. आणि पुरी आणि काय पोळ्या आहेत, puranpoli ह्याच्यातच आहेत खाली. puranpoli आमटी आहे ग, कटाची आमटी आहे, रात्रीची गरम केली आहे.
गरम आहे.
गरम आहे सोडका भाजून घेशील. आणि ते दाखव इडली. आणि ही आहे सोहमनं बनवलेली fried idli. मिक्स करते श्रीखंड. असा गणपती बाप्पांचा नैवेद्य.
तिथे फुलं ठेव.
ठेवा की फुलं हातात द्या. मोरपिसामुळे आमचे गणेश श्रीकृष्ण वाटतायत ना हो?
त्यांचा कलर पण ग्रे आहे.
म्हणजे असा भगवान कृष्णांचा कसा आहे तसा ना. नमस्कार मंडळी, तर मी आता बनवणार आहे पॅनकेक, बनाना पॅनकेक. त्यासाठी हे दोन बनाना खूप पिकलेले केळी आहेत. असं केळी पण संपत नाहीत, पोरं खात नाहीत आणि बाप्पांसाठी आणि संध्याकाळी वंशे पुजवायचे आहे, त्याच्यासाठी नैवेद्य करायचा आहे. केळी आहेत आणि दही घेतलं आहे आणि दूध आणायला गेलेत साहेब, दूध नाही आहे, आले की मी गरम करून थंड करून घालणार आहे. तर आधी तयार करून ठेवते बॅटर. थोडंसं दही घालूया. सगळं सामान मी अंदाजे घेणार आहे, मला माहिती आहे किती घालायचं. म्हणजे एक वाटी दही घ्यायचं, एक वाटी साखर आणि केळी. हे केळी घातलेत, दही घातलं आहे आणि ही साखर आहे, पिठी साखर करून ठेवलेली मी. याच्यामध्ये इलायची पावडर पण घातले. सगळे एकत्र घालते मी आणि मग मिक्सरला फिरवते. थोडंसं एसेन्स आहे, व्हॅनिला एसेन्स, फोडलेलं नाही वाटतं, फोडलेलं नाही आहे. एक होतं ते दुसरं संपलं आहे. तर हे एक चमचा व्हॅनिला एसेन्स आहे आणि एक वाटी तुम्ही तूप घालू शकता किंवा तेल घातलं तरी चालेल. मला फार घाई आहे त्याच्यामुळे मी जास्त सामान काही चमचे हे ते वापरलेलं नाही. चला आता याच्यामध्ये घालूया मैदा, गव्हाचं पीठ पण वापरू शकता. तर 2 वाटी मैदा. आता याच्यामध्ये फक्त दूध घालायचं आहे आणि मिक्सरला लावायचं. दूध घालून थोडंसं मिक्सरला लावून झालं की आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे, अर्धा अर्धा चमचा, म्हणजे खूप छान होतात पॅनकेक. पॅनकेक किंवा तुम्ही असे गोड आप्पे टाईप पण करू शकता, म्हणजे नैवेद्याला बरं पडते. बघेल मी काय होते. आणि डॉलूकडे जबाबदारी आहे भांडी घासायची. बाळ त्या आतमध्ये ढकल ट्रॉली. सणवार असला की मग घाई गडबड असतेच. आता दूध साहेबांनी आणलं, मी ते गरम करून थंड करून घेतले. थोडंसं साईसकट दूध घेतलं होतं आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. असे पॅनकेक तुम्ही टिफिनला देऊ शकता मुलांना, खूप सुंदर होतात. केळी कधी जास्त पिकली ना तर मुलं खात नाहीत किंवा कोणालाही घरात आवडत नाहीत सर्रास, त्यामुळे असे बनाना पॅनकेक तुम्ही बनवले ना तर खूप छान होतात. आणि बघा त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, खूप पातळ पण करायचं नाही आणि असं खूप जाड पण करायचं नाही. तर याच्यामध्ये आता आपण एक चमचा बेकिंग पावडर घातला आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा घातला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आणि थोडंसं किंचितसं मीठ पण घालायचं, त्यामुळं जी कुठल्याही गोड्याच्या पदार्थाची टेस्ट असते ना ती इन्हान्स होते. आता आपण की नाही बनवून घेऊया. तव्यावरती थोडंसं मी तूप लावलं आहे, तुम्ही तेलही लावू शकता, पण तुपानं टेस्ट चांगली येते. आणि नैवेद्याला आहे तर मी नेहमी सगळे पदार्थ तुपामध्येच करते. नैवेद्याचा कुठला पण पदार्थ तुपामध्ये, सर्रास तुपामध्येच करायचा. आपण देवाला भोग लावतो, आपण जरी आपणच खात असलो ना तरी पण तो देवाचा एक वेगळं हे असतं, त्याच्यामुळे नेहमी तुपामध्ये करा, शक्यतो तुपामध्ये करायला घ्यायचं. नाही केलं तर तुम्ही तेलामध्ये केलं तरी चालेल. शेंगदाणा तेल वापरतो आम्ही. आणि हे पॅनकेक असतात ना ते पोरांना इतके आवडतात ना, खूप टेस्टी होतात. पोरांना काय आपण पण खाऊ शकतो. तुम्हाला जर साखरेऐवजी गूळ वापरायचं असेल तर तुम्ही गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. आणि इकडे बघू शकता अगदी छान जाळीदार असे हे पॅनकेक होतात. आता थोडंसं पहिल्यांदा काय करायचं, जो पण तवा आपला असतो तो हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा, नंतर मीडियमचा गॅस करायचा. म्हणजे पॅनकेक असतात ते सर्रास जळत नाहीत आणि चांगले असे, म्हणजे तुम्ही जर नॉनस्टिक पॅनवर नसाल करत ना तर लगेच उचलतात, त्यामुळे थोडासा तवा गरम करून घ्यायचा आणि थोडासा मग त्याच्यात पाणी शिंपडून मग त्याच्यावरती तूप किंवा तेल लावून मग हे पॅनकेक घालायचे. आणि वरून पण थोडंसं असं तूप टाकायचं, कारण की त्या बाजूने जेव्हा आपण परततो ना त्या बाजूला अजिबात चिकटत नाहीत. आणि बघू शकता तुम्ही काय सुंदर कलर आला आहे. तुम्हाला जर मग मैद्याचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, म्हणजे मैदा जर तुम्हाला वापरायचा नसेल तर त्यांना पण खूप छान होतात. मी पण बऱ्याच वेळा गुळ पावडर किंवा गूळ वापरून पण पॅनकेक बनवलेले आहेत. आणि मंडळी ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.